नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. मित्रांनो, आपण पाहतोय की मनोज जरांगे पाटलांनी अपक्ष उमेदवार द्यायचे नाहीत आणि आपल्याला राजकारण करायचं नाही, आपल्याला निवडणुका लढायच्या नाहीत, हे जाहीर करताना एक विधान केलेलं होतं की आपण तुम्हाला हवं त्याला मतदान करा आणि ज्याला पाडायचं आहे <clears throat> त्याला तुम्ही पाडा. हे विधान केल्यानंतर आपण पाहतोय की मराठा समाज जो आहे, जेव्हा लोकसभेच्या निवडणुका चालू होतात, फॉर्म भरलेले आहेत, पहिला हप्ता आपण पाहतोय की लोकसभेचा चालू झालेला आहे, अनेकांनी फॉर्म भरलेले आहेत आणि अशा वेळेला मराठा समाजामध्ये आपण पाहतोय की संभ्रम दिसतोय. संभ्रम यासाठी दिसतोय की नेमकं पाटील जे आहेत पाडा असं म्हणाले, परंतु नेमकं कोणाला पाडायचं याचं सुद्धा क्लेरिफिकेशन त्यांनी केलेलं आहे की जे आपल्या विरोधात आहेत त्यांना पाडा. आणि मग आपण पाहतोय की त्यावरनं जे आहेत अनेक प्रश्न निर्माण होतात की नेमकं मग कोणाला पाडायचं, कारण का आपण पाहतोय की समाज म्हटल्यानंतर तो राजकारणाच्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या पक्षामध्ये तो विभागलेला असतो आणि अशा वेळेला जो तो मग आपल्या पक्षाच्या हिताच्या दृष्टिकोनातून तशी भूमिका घेण्याची शक्यता असते की विरोधकांना पाडा, कोणी म्हणेल सत्ताधाऱ्यांना पाडा, कोणी म्हणेल की ज्याला पाडायचं त्याला पाडा, जसं तुम्हाला अपेक्षित आहे तशा पद्धतीनं. म्हणजे हे वेगवेगळे विधानं जे आहेत हे आपल्याला ऐकायला मिळतात. आणि मग हा समाज जो आहे आपण पाहतोय खूप मोठा समाज आहे मराठा समाज महाराष्ट्रामध्ये, हा जेवढा मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाहतोय संघटित झालेला आहे आणि याचं संघटित झालेलं हे सगळं चित्र जे आहे हे कुठेतरी त्यांच्या सोयीनुसार विघटित होऊ नये, त्याच्यामध्ये विस्कळीतपणा येऊ नये आणि जसा हवा तशा पद्धतीने त्यांनी अर्थ लावू नये म्हणून जरांगे पाटलांच्या मार्गदर्शनाची नितांत आवश्यकता वाटते. म्हणून हा आजचा व्हिडिओ मी मुद्दाम म्हणून या ठिकाणी म्हणजे आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. कारण आपण पाहतोय की वेगवेगळ्या मीडियाच्या माध्यमातून मराठा समाज व्यक्त होत असताना दिसतोय. कुणाला असं वाटतं की सत्ताधाऱ्यांना पाडलं पाहिजे, म्हणजे सत्ताधाऱ्याला पाडलं तरी त्यांना आपली जाणीव होईल. मग सत्ताधाऱ्याला पाडायचं की मग विरोधकांना पाडायचं का मग आपलं मतदान जे आहे ते ह्या दोघांना सोडून दुसऱ्या तिसऱ्यालाच कोणाला तरी द्यायचं का नोटाला द्यायचं, असे अनेक जे प्रश्न आहेत समाजापुढं आहेत. आणि मग आपण पाहतोय की त्या संदर्भामध्ये चर्चा होत असताना दिसते, एकमेकांची मते खोडून काढणं किंवा एकमेकांना तशा पद्धतीचं मार्गदर्शन. खरं म्हणजे कुठेही मराठा समाज मात्र आपल्या समाज बांधवावर मात्र चिडत असताना किंवा तशा पद्धतीचं विधान करत असताना दिसत नाही आहे, तर मार्गदर्शन करत असताना दिसतंय. आता आपण पाहतोय की जेव्हा राजकारण आपलं म्हणजे निवडणुका चालू होतात आणि वेगवेगळे नेते जे आहेत, वेगवेगळे राजकीय पक्षाचे नेते जेव्हा फॉर्म भरतात तेव्हा त्यांचे ते समर्थक जे आहेत ते सभामध्ये दिसतात. एकीकडे आपण पाहतोय की जरांगे पाटलांनी असं सांगितलं की तुम्ही कुणाच्या सभांना जाऊ नका, परंतु काही लोकांना जे आहे समाजामध्ये त्यांना व्यवहार अडलेले असतात किंवा काही कारणामुळे ते गेलेले असतात. परंतु अशाही वेळेमध्ये आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात समाज जो आहे आणखीही कुठल्याही नेत्याच्या पाठीमागे जात असताना दिसत नाही आहे. तो कुठल्याही समाजाचा नेता असू द्यात त्याचा विरोध करताना दिसतोय. काही गावामध्ये आपण पाहतोय की त्यांना चले जाओ असं म्हणण्याचे सुद्धा घोषणा आपल्याला ऐकायला मिळत आहेत. ही सगळी परिस्थिती जी आहे अशा परिस्थितीमध्ये एक वाक्यता येण्यासाठी जरांगे पाटलांचं मार्गदर्शन वेळोवेळी खूप महत्त्वपूर्ण आहे. आणि मग ही एक वाक्यता जी आहे आता आपण पाहतोय की जर समजा विरोधकांना पाळलं आणि सत्ताधाऱ्यांना जर आणलं तर हे सत्ताधारी जे आहेत ज्यांनी आता अशी परिस्थिती केलेली आहे, येणाऱ्या कालावधीत ते आपली काय परिस्थिती करतील हा प्रश्न समाजाच्या समोर आहे. आणि दुसरं आपण पाहतोय की जर या सत्ताधाऱ्यांना पाळलं तर पुढचं चित्र काय असेल हाही प्रश्न आहे. काही जणांना असं वाटतं की आपण या वेळेला जे आहे जसं चालायचं तसं चालूया आणि विधानसभेला पाहूया, असं अनेकांचं मत सुद्धा आहे की विधानसभेला मात्र आपण टक्कर देऊयात. यावरही काही जण असं म्हणतायत की जर आता हे सत्ताधारी जर सत्तेवर आले तर ते पुन्हा विचारही करणार नाहीत आपला विधानसभेच्या वेळेस. आणि महत्त्वाची गोष्ट हेही बोलून दाखवत आहेत की पुन्हा आपण जरी सत्तेवर जरी आलो, समजा स्वतंत्र लढलो आणि सत्तेवर जरी आलो तरी हे आपली सत्ता टिकू देतील का? कारण हे आपण पाहतोय की पूर्ण देशामध्ये जे आहे अनेक खंबीर नेत्यांच्या सत्ता ज्या आहेत त्या मोड मोडकळीस आणल्या, त्या तोडल्या आणि त्या ठिकाणी आपण पाहतोय की आत्ताच्या या सरकारनं केंद्रामधल्या आपल्या सत्ता स्थापन केलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. अनेकांना जेलवारी, C E D, C B I लावलेला त्यांच्या पाठीमागं दिसतंय. मग अशा वेळेला जर समजा ह्या लोकसभेमध्ये आपण काही विचार केला नाही आणि जर विधानसभेला जर आपण त्यांच्यासोबत गेलो आणि आपण जरी भलेही आपलं सरकार स्थापन करू शकलो तरी आपलं सरकार हे टिकू देतील का जर हे आज सत्तेत आले तर? म्हणजे ह्या सगळ्या शक्यता ज्या आहेत प्रत्येक म्हणजे समाजामधला व्यक्ती बोलून दाखवत असताना दिसतोय की आत्ताचं जे सरकार आहे या सरकारला कुठं आपण कोंडीत पकडायला पाहिजे आणि कुठं आपण पाडायला पाहिजे. आता ह्या सगळ्या जे शक्यता आहेत यामध्ये काही जणांचं मत जे आहे ते खूप महत्त्वपूर्ण आहे की आपण कोणाला पाडायचं किंवा कोणाला आणायचं हा डोक्यातला विषय काढा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपण राजकारण डोक्यातून बाहेर काढा आणि आपलं टार्गेट जे आहे ते टार्गेट आपल्या लक्षात राहू द्या. आणि आपलं टार्गेट काय आहे तर आपलं टार्गेट आहे की मराठा आरक्षण. आणि या दृष्टिकोनातून जो जो आपल्याला विरोधक वाटतो किंवा जो जो आपल्याला म्हणजे घातक दिसतो, आपला विरोध करतो, अशांना काय जागा दाखवायची ते आपण दाखवू शकतो. आणि दुसरी गोष्ट जी आहे की आपण पाहतोय की हे सरकार जे आहे हे सरकार पाडल्यानंतर आपल्याला काय फायदे होणार आहेत किंवा हे सरकार आणल्यानंतर आपल्याला काय फायदे होणार समाजाच्या हिताच्या दृष्टिकोनातून, याचा सुद्धा कुठेतरी विचार करण्याची गरज आहे. जर समजा या सरकारला पाडलं किंवा या सरकारला आणलं तर ते स हे सरकार जे आहे पुढे आपला विचार करेल का, हा विचार केला पाहिजे विधानसभेच्या पूर्वी. कारण का आपण पाहतोय की आता एक वातावरण ह्या सरकारनं तयार करून ठेवलेलं आहे की ओबीसी विरुद्ध मराठा. जरी समजा हे सरकार सत्तेवर जरी आलं तर ते असं म्हणेल की आम्हाला ओबीसीनी सहकार्य केलं, मराठा आमच्या विरोधात होता. अशा प्रकारची भूमिका आजचं हे सरकार जे आहे घेऊ शकतं. कारण का त्यांना पूर्णपणे मराठा समाजावरचा विश्वास त्यांनी गमावलेला आहे. त्यांना शंभर टक्के असं वाटतंय, भलेही मराठा समाज आणखीही कुठे ना कुठेतरी या पक्षांशी जुळलेला आहे. अनेक लोक असे जे आहेत जे बी जे पी डोक्यामध्ये माइंडमध्ये बसलेला आहे, त्या लोकांच्या अजून बाहेर पडलेलं नाही आहे किंवा तसा विरोध ते करत नाही आहेत. मराठा समाज कुठेही विरोध करत नाही आहे, परंतु या सरकारनं मात्र तसं ठरवलेलं आहे. कारण आपण पाहतोय की ज्या पद्धतीनं माधव हा जो काही त्यांचा अजेंडा आहे तो चालवायला सुरुवात केलेला आहे, म्हणजे मराठा समाजाच्या विरोधात ओबीसी कसा उभा करता करता येईल आणि त्याचा फायदा कसा घेता येईल हे ठरवण्यात आलेलं आहे. एकीकडे आपण पाहतो की ओबीसीचे नेते जे आहेत काही प्रकाश शेंडगेसारखे वगैरे, हे तर डायरेक्ट असं म्हणाले की मराठा नेते पाडण्यासाठीच आम्ही आमची पार्टी तयार केलेली आहे किंवा पॅनल तयार केलेला आहे, हे जाहीरपणे बोलतायत. मग अशा वेळेला मात्र मराठा समाजाची अशी कुठलीही भूमिका नाही आहे की कोणाला पाडायचं, कोणाला आणायचं किंवा कशासाठी हे करतोय, हे आणखी क्लिअर त्यांनी केलेले नाही आहे. फक्त त्यांना हे वाटतंय की आम्हाला आरक्षणाच्या दृष्टिकोनातून जे आमचे विरोधक आहेत त्यांचा आम्हाला विरोध करायचा आहे आणि हेच टार्गेट जे आहे हेच मराठा समाजाने समोर ठेवलं पाहिजे. आणि या दृष्टिकोनातून मग तो कोण आहे हे महत्त्वपूर्ण नाही, तो समाज कोणत्या समाजाचा आहे किंवा कोणत्या पक्षाचा आहे हे महत्त्वपूर्ण नाही आहे. तर महत्त्वपूर्ण काय आहे की मराठा समाजाच्या हिताचं काय आहे. कारण हे सरकार जर पुन्हा सत्तेवर आलं तर हे पुढे आपला विचार करेल का, का मग यांची गरज नाही, हे बरोबर विभागले जातात, असं चित्र होऊ शकतं. हे जे आहे हे कुठेतरी विचार करण्याची गरज आहे. आणि म्हणून आपण पाहतोय की मनोज जरांगे पाटलांनी वेळोवेळी समोर येऊन म्हणजे हा समाज जो आहे खूप मोठ्या प्रमाणात हा समाज आहे, त्यांना संघटित ठेवण्यासाठी त्यांना वेळोवेळी मार्गदर्शनाची गरज आहे. काय करायला नेमकं पाहिजे. आणि मग समाजानं सुद्धा पक्ष डोक्यातून काढणं, नेता डोक्यातून काढणं आणि समाजाच्या हिताचं काय आहे. खरं म्हणजे समाज खूप म्हणजे सेन्सिटिव्ह झालेला आहे, संवेदनशील झालेला आहे. कारण आजची परिस्थिती जी आहे समाजाला डोळ्यासमोर त्यांच्या मुलांचं भवितव्य दिसाले, त्यांचं भवितव्य दिसाले, त्यामुळं तो आता ऐकतोय, ते असं म्हणतोय की जरांगे पाटील जसं म्हणतायत तशा पद्धतीनं आम्हाला राहायचं आहे, तशा पद्धतीनं वागायचं आहे. अशा वेळेला जरांगे पाटलांनी सुद्धा पुढाकार घेऊन आता तसं म्हणजे स्पष्ट बोलणं खूप गरजेचं आहे. आपण पाहतो की ओबीसीचे नेते बोलतायत, आपण पाहतोय की सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील, आपला आपला अजेंडा ते बोलत असताना दिसत आहेत. आपण तर मतदार आहोत, त्यावेळेला आपण सुद्धा सभा घेऊन आपल्या भूमिका ज्या आहेत आपल्या बांधवांपर्यंत पोहोचवण्याचं काम जे आहे हे कुठेतरी जरांगे पाटलांनी करण्याची गरज आहे. आणि जरांगे पाटील तशा पद्धतीने आपण पाहतोय की मीडियाच्या समोर येऊन सुद्धा बोलत आहेत, परंतु तरीही सर्वसामान्यांपर्यंत आणखीही मॅसेज क्लिअर गेलेला नाही आहे. समाजामध्ये अनेक लोक असं बोलतायत, पाटील म्हणतायत तसं आम्हाला वागायचं आहे, परंतु नेमकं कसं वागायचं आहे आणि कुठं कशा पद्धतीनं निर्णय घ्यायचा आहे हे मात्र आणखीही क्लिअर झालेलं नाही आहे. तर हे चित्र क्लिअर व्हावं. आता काही ठिकाणी मतदान होणार आहे, तर असं वाटतं की जेव्हा समाज बांधवांच्या जेव्हा प्रतिक्रिया येतात त्यावेळेला कुठेतरी मनोज जरांगे पाटलांनी काही सभा घेण्याची सुद्धा गरज आहे. कारण काही बांधव जे आहेत वेगवेगळ्या लोकांच्या सभेमध्ये जाऊन बसण्याची शक्यता आहे, त्यामुळे त्यांच्या सभेमध्ये जाऊन बसण्यापेक्षा आपल्या समाजाच्या ज्या सभा आहेत त्याच्या माध्यमातून मतदार जागृती करण्याचं काम जे आहे हे पाटलांनी करावं ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि सर्व समाज बांधवांच्या वतीनं मनोज जरांगे पाटलांना या सगळं मार्गदर्शन जे आहे की नेमकं काय करायचं आहे, भूमिका ही क्लिअर कशी होईल या दृष्टिकोनातून मार्गदर्शन करावं ही अपेक्षा आपण या व्हिडिओमध्ये केलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.